फुटेज लगते हैं हमारे को अच्छा न्यूज़ पे चलाने के लिए. हाँ, आप फाइल लेके.
येथील एका दलित तरुणाला रोहन पैठणकर याला मा मारहाण करण्यात आलेली आहे गाय चोरीच्या संशयावरून. या प्रकरणी काय पोलिसांनी कारवाई केलेली आहे अद्यापपर्यंत?
या प्रकरणामध्ये संशयावरून मारहाण केली आहे या तक्रारीवरून रोहन पैठणकर यांनी जी फिर्याद दिली होती त्या फिर्यादीनुसार आपण शिवाजीनगर पोलीस ठाणे या- येथे गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये भारतीय न्यायसंहितेच्या कलम अंतर्गत तसेच अ, अनुसूचित जाती जमाती अ, प्रतिबंधक कायद्याअंतर्गत आपण गुन्हा दाखल केलेला आहे. मुख्य त्यात तीन आरोपी आहेत. त्यातला एक आरोपी आपल्या अटकेत आहे. त्याचे तीन दिवस पी सी आर देखील आपल्याला मिळालेला आहे आणि बाकी दोन आरोपींचा शोध मोहीम चालू आहे. लवकरात लवकर त्यांना ताब्यात घेऊन अटक करण्यात येईल. बाकी तपास सुरू आहे.